नमस्कार मित्रमैत्रिणींनो, sharadpawar यांच्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावर एवढं कवित्व चालेल असं खरं तर वाटलं नव्हतं, पण कोणी फुलटॉस दिला तर सिक्सर मारायचा हे मोदींना नीटच जमतं. त्यामुळे नंदुरबारच्या कालच्या सभेत त्यांनी भाषणाच्या शेवटी सिक्सर तर मारलाच, शिवाय आपल्या हातात बॉल घेत नंतर गुगली पण टाकली आणि सगळे पत्रकार, मराठी वाहिन्या दिवसभर काल कामाला लागले. त्यांच्या सल्ल्यावर चालणारे राजकीय नेतेही वेगवेगळ्या प्रतिक्रिया द्यायला लागले. आज मी त्याच्यामुळे याच विषयावर बोलणार आहे. विषय आणखीन इंटरेस्टिंग झालाय, तर आपण आज त्याच विषयावर चर्चा करूया. नमस्कार, मी आहे राधिका ashwinaghor आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, काल दिवसभर तुम्ही बातमी पाहिली असेल की sharadpawar आणि uddhavthackeray यांना एन डी एत येण्याची ऑफर पंतप्रधान मोदींनी दिली आहे. काय दिली आहे? ऑफर. काय कारण असेल या ऑफरमध्ये? तर मोदी घाबरले आहेत, त्यांना त्यांचा पराभव समोर दिसतो आहे आणि अखेर त्यांना sharadpawar आणि uddhavthackeray यांची गरज पडलीच, असं सगळं. म्हणजे आता कशावरनं काय, काल गंमत म्हणून सांगते फक्त की उद्धव ठाकरेंचं एक भाषण ऐकत होती, तर त्याच्यात मोदी आता मुंबईत रोड शो घेणार आहे, म्हणजे आले ना शेवटी रस्त्यावर, असं यांचं इंटरप्रिटेशन असतं. म्हणजे मोदींनी असं म्हटलं म्हणजे ऑफर दिली आणि मुख्य म्हणजे हे आम्हाला घाबरले आणि आमची गरज पडली वगैरे वगैरे. मित्रांनो, या मराठी वाहिन्या बघत असाल आणि त्यांच्या बातम्यांवर विश्वास ठेवत असाल तर मी तुम्हाला असा आग्रह करेन की मोदींचं ओरिजिनल भाषण नंदुरबारचं पूर्ण ऐका आणि त्या भाषणात शेवटी मोदी काय म्हणतात की महाराष्ट्रातल्या एका बड्या नेत्याला बारामतीच्या निकालाचा अंदाज आल्यानं पराभवाच्या भीतीनं त्यांनी एक विधान केलं आहे आणि ते विधान त्यांनी विचारपूर्वक सर्वांशी चर्चा करून केलं आहे असं मी मानतो, असं मोदी म्हणतात. म्हणजे महाराष्ट्राचे बडे नेते म्हणजे sharadpawar येत्या काही असं म्हणाले की येत्या काही दिवसात राज्यातले छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, काँग्रेसच्या जवळ जाऊ शकतात किंवा काँग्रेसमध्ये मर्जही होऊ शकतात. आता म्हणजे पुढे मोदी असं म्हणतात, आता ही नकली शिवसेना आणि नकली एन सी पी यांना पराभवाची भीती वाटू लागली आहे, त्यामुळे त्यांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्याची तयारी केली आहे. त्याच्या पुढे मोदी असं म्हणतात, कांग्रेस में मरने से अच्छा है सीना तान के अपने भतीजे के साथ और शिंदे जी के साथ जाओ, आपके सारे सपने पूरे हो जाएंगे.
कळलं? मुद्दाम मी म्हणून कोट केल्यासारखं तुम तुम्हाला मोदींचं पूर्ण संभाषण, पूर्ण म्हणणं काय होतं ते सांगितलं की आता ह्या सगळ्या ह्याच्यानंतर जेव्हा ते दोनच सेकंदांपूर्वी असं म्हणतायत की नकली एन सी पी, नकली शिवसेना, पराभवाची भीती आणि त्याच्यामुळे, आणि मग असं म्हणतात आहे की काँग्रेस के साथ मरने से अच्छा है की अपने भतीजे के साथ जाओ, शिंदे के साथ जाओ. ही ऑफर आहे. दिवसभर मराठी चॅनलवाले याला ऑफर असं म्हणत होते. आता सर्व मराठी वृत्तवाहिन्यांना असं वाटतंय, हां, म्हणजे काँग्रेसमध्ये जाणं ही तुमच्या आत्मघाताची पहिली पायरी आहे असं मोदी सुचवतात. आता ते आत्मघात कसा असू शकतो, प्रा प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन होणं, ह्याच्यावर कालच मी एक व्हिडिओ केला आहे, त्याच्यामुळे त्याबद्दल आता मी पुन्हा विस्तृत बोलणार नाही. पण काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा आपापल्या खऱ्या पक्षांमध्ये विलीन व्हा असा सल्ला जेव्हा मोदी देतात तेव्हा ते शरद पवारांना असं सांगतायत की राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवारांचा आहे असं मान्य करा, आणि उद्धव ठाकरेंना सांगतायत की शिवसेना ही खरी शिंदेंची आहे ही मान्य करा, त्यांचं नेतृत्व मान्य करा आणि त्यात विलीन व्हा. काहीही झालं तरी ते तुमचं आपलं घर आहे आणि परक्याच्या दारात आश्रय घेण्यापेक्षा तुम्ही आपल्या घरी जा, घरचे आपल्याला स्वीकारतातच. एन डी ए में आइए असं ते चुकूनही म्हणालेले नाहीत. आता ही ऑफर आहे की उपहास आहे हे तुम्हीच ठरवा मित्रांनो. त्याच्या पुढे मोदी दोघांनाही असं सांगतात की तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील. आता स्वप्न पूर्ण होतील म्हणून लोकांना आणखीन वाटलं की ही ऑफर आहे. तर काय स्वप्न आहेत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची? ते वारंवार सगळ्या भाषणातून सांगत असतात की महाराष्ट्राची आम्हाला चिंता आहे, मी भटकती आत्मा आहे कारण मी महाराष्ट्राच्या हिताचा, शेतकऱ्यांचा विचार करतो. उद्धव ठाकरे सांगतात की महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी हे सगळं सुरू आहे. पक्ष फोडल्यामुळे महाराष्ट्राचं जे नुकसान झालं ते हे झालं. मग पक्ष एकत्र येण्याचा सल्ला मोदी देत आहेत. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा तुमचं जे हट्ट होते त्याला मुरड घालावी लागेल, ते बाजूला ठेवावे लागतील. महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी जर हे सगळं सुरू आहे तर तुम्ही शिंदेंचं नेतृत्व मान्य करा, आपले हट्ट बाजूला ठेवा, अजित पवारांकडे पक्ष द्या आणि इकडे शिंदेंचं नेतृत्व मान्य करा. आपले वैयक्तिक मान अपमान, माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं असं, माझं तसं, माझ्या वडिलांचं नाव वापरतात वगैरे वगैरे, हे थोडा थोडा काळ बाजूला ठेवा, महाराष्ट्राच्या व्यापक हिताचा विचार करा आणि एकत्र या. अशी मोदींनी तुम्हाला ऑफर, अशी सूचना, असा सल्ला त्यां तुमच्या तुमच्या पक्षामध्ये जाण्यासाठी दिलेला आहे. हं, मन मोठं करून तुम्ही, कारण पहिल्या दिवशीपासून उद्धव ठाकरे आणि सुप्रिया सुळे सतत आपल्याला हे सांगतात आहे की आमचे पक्ष फोडले हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा मराठी माणसाचा अपमान आहे, गुजराती माणसांनी मराठी महाराष्ट्राचा अपमान केलेला आहे.
मग आता तोच गुजराती माणूस तुम्हाला असा सल्ला देत आहे की एकत्र या, ही फाटाफूट जी झाली आहे ती पुन्हा एकत्र करणं तुमच्या हातात आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी तुम्ही एकत्र आले पाहिजे. महाराष्ट्रासाठी जीव देण्याची वगैरे ज्यांची तयारी आहे असे ठाकरे किंवा पा पवार यांना केवळ आपलं नेतृत्व, आपलं वर्चस्व महाराष्ट्रासाठी सोडणं मान्य नाही का? जावं त्यांनी आपापल्या पक्षांमध्ये. कारण शिंदे आणि ajitpawar हे तर सांगतातच आहे की आम्हीच मूळ पक्ष आहोत, आम्ही आमची विचारधारा सोडलेली नाही, मग काय अडचण आहे खरं तर एकत्र येण्यात? पण uddhavthackeray किंवा sharadpawar हे जाणार आहेत का? ते जाणार नाही. कारण ही महाराष्ट्राच्या हिताची, मराठी माणसाच्या स्वाभिमानाची वगैरे लढाई नाही. केवळ ठाकरे आणि पवार कुटुंबातली असलेली वर्चस्वाची, नेतृत्वाची आणि पक्ष कोणाच्या हातात जावा त्याची ही लढाई आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मोदी एका मुलाखतीत असं म्हणाले होते, जेव्हा महाराष्ट्राबद्दलचा त्यांना प्रश्न विचारला होता तेव्हा, की पवार आणि ठाकरे यांच्या कुटुंबातला कलह, तुमचं पुत्र आणि पुत्री प्रेम, यामुळे तुम्ही महाराष्ट्राला कशाला वेठीला धरता आहात? ते तुमचे वैयक्तिक कौटुंबिक प्रॉब्लेम आहेत, ते तुम्ही सोडवा, महाराष्ट्राला त्याच्यासाठी फरफटत नेऊ नका, लोकांना ते आवडत नाही. आता कालच्या भाषणात त्याच मुलाखतीचा संदर्भ देऊन जर कालचा भाष भाषण आपण ऐकलं तर आपल्याला कळतं की ही गुगली मोदींनी का टाकली आहे. मोदींनी ही गुगली टाकून हेच सिद्ध केलं आहे की माझं वर्चस्व आधी, माझं कुटुंब आधी आणि मग राष्ट्र, मग देश, मग राजकारण, बाकी सगळं असं. एवढीच आमची इच्छा आहे. आणि माध्यमं याला मोदींची ऑफर म्हणतात. बाकी जाता जाता महा महायुतीचे जे समर्थक आहे, भाजपाचे जे समर्थक आहे त्यांच्यासाठी एक नक्की सांगते, एक माझं आकलन, माझं निरीक्षण आणि मी जे ठामपणे सांगू शकते, uddhavthackeray आणि sharadpawar एन डी ए सोबत कधीही येणार नाहीत हे लक्षात ठेवा. आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.